बरोबर आहे. तर आपल्याला आज त्याच संदर्भात चर्चा करायची. सर्वप्रथम the winners career academy Amravati जे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र आहे, <clears throat> या केंद्राचे संस्थापक कृष्णराव उपघाटे सर, त्याचबरोबर मार्गदर्शक संदीपजी इंगोले सर आणि आमचे विद्यार्थी मित्र जे बारामतीला 2018च्या बॅचला सह्याद्री करिअर अकॅडमी होते आणि आता त्यांनी खूप चांगली अमरावतीमध्ये अकॅडमी सुरू केलेली आहे, ते संचालक धीरज जी कुमार सर, आमचे मित्र रवी टकले सर, <clears throat> Wankhede sir आणि सर्व व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि भावी पोलीस विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट आता विषयाला सुरुवात करू. सर्वांनी फॉर्म भरलेला आहे. मुंबईला फॉर्म भरलेले किती जण आहेत? हात वर करा फक्त मला. मुंबईला. येस, ओके, ठीक आहे. आणि बाकीच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तर 17,500 पदांची ही जी पोलीस भरती सुरू झालेली आहे. गेल्याच वर्षी 18,000 पदांची भरती होती आणि लगत 17,500 पहिल्यांदा गेले 5-6 वर्ष झालं, 2011 नंतर पाहतोय मी, 2006च्या भरतीपासून मी निरीक्षण करतोय भरती प्रक्रियेचं. सुरुवातीला 2006ला ज्यावेळेस मॅकेन्जी आयोगाचा अहवाल नेमला होता आणि त्यावेळेस भरती प्रक्रिया सुरू केली, तर मॅकेन्जीनी सांगितलं अहवालात की 55,000 पदं रिक्त आहे ती महाराष्ट्र शासनाची आणि तत्काळ भरली जावीत. त्यावेळेचे गृहमंत्री तत्कालीन RR Patil साहेब होते आणि त्यांनी सांगितलं की ही 55,000 पदं आम्ही टप्प्याटप्प्याने, आवाज येतोय पाठीमागे, टप्प्याटप्प्याने आम्ही भरणार. दरवर्षी 11,000 टप्पा ठरवून दिला आणि 5 वर्षात अतिशय पारदर्शक 55,000 पदं भरली गेली. आणि तिथून पुढे मग जी भरती सुरू झाली 11-12 अशा हजाराची होती, पण नंतरच्या टप्प्यात काय झालं की भरती एकदम कमी, 2,500 3,000 रिक्त पदांची निघायला लागली, 5,000, आणि कॉम्पिटिशन तर खूप वाढलेलं आहे कारण 16-17 लाख उमेदवार अर्ज भरत होते आणि खूप कॉम्पिटिशन होतं. पण अलीकडच्या ह्या 2 वर्षात गेल्या वेळची 18,000ची आणि आता ही 17,500ची भरती, जरी 17.5 लाख अर्ज आला असलं तरी सुद्धा ही भरती खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये मी सांगेल की आजपर्यंत पोलीस होण्याची सगळ्यात गोल्डन ऑपॉर्च्युनिटी या भरतीला आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 15 वर्षापासून मी भरती प्रक्रिया पाहतोय, काय वेगळेपण होतं आणि आत्ताच्या भरतीत वेगळेपण काय, तर त्यावेळेस कसं असायचं, वेगवेगळी लेखी परीक्षा असायची. ठाण्याची लेखी परीक्षा झाली की मुंबईची लेखी परीक्षा, मुंबईची झाली की अमरावतीची लेखी परीक्षा, अमरावती झाली की नागपूरची लेखी परीक्षा. मग घोळ काय होत होता की जी हुशार मुलं आहे ती मुलं आणि मुली ती प्रत्येक ठिकाणच्या लेखी परीक्षेला जात होती आणि मग बाकीच्यांना संधीच उपलब्ध होत नसायची, तीच वेटिंग राहायची, तीच सिलेक्शन, बाकीची मागच यायची. या भरतीत पहिल्यांदा असा निर्णय घेतलेला आहे, असा परिपत्रक निघलेला आहे की एकाच दिवशी अख्ख्या महाराष्ट्राची लेखी परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे मुंबईला 10 वाजता पेपर सुरू झाला की त्याच वेळेस अमरावती शहरचा बी 10ला सुरू होईल, अमरावती ग्रामीणचा बी 10ला सुरू होईल आणि नागपूरचा बी 10 वाजता सुरू होणार पेपर. त्यामुळे कुठलाही हुशार विद्यार्थी एकतर अमरावतीत तर अडकून पडेल, मुंबईला तरी जाईल, नाहीतर नागपूरला तरी जाईल, नाहीतर पुण्याला जाईल, नाहीतर दुसरीकडे कुठं ठाण्याला जाईल, रायगडला जाईल. ओके, एकाच वेळेस होणार आहे. त्यामुळे या भरतीमध्ये निश्चितपणे मेरिट कमी लागणार आहे.
काही जिल्ह्यात तर आश्चर्य वाटेल 2-3 हजार फक्त फॉर्म आलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणचं फिजिकल झाल्यानंतरचं जर रिटर्न परीक्षा, फिजिकल तर 2-4 दिवसातच संपेल तिथलं, रिटर्न परीक्षा खूप कमी काही ठिकाणचं मेरिट लागणार आहे. तुम्ही आता याच्या आधी जर मी आला असतो तर तुम्हाला जिल्हा निवडून खूप छान लेक्चर घेतलं असतं. ओबीसी असेल तर कुठल्या जिल्ह्यात गेला तर फायदा होईल, एससी असेल तर कुठल्या जिल्ह्यात गेला तर फायदा होईल, एनटी असेल तर कुठला जिल्हा सेफ आहे तुम्हाला, ते जबरदस्त मी घेतलं असतं. कारण युट्यूबवर मी का लेक्चर घेत नाही, कारण अख्खा महाराष्ट्र बघतो. आता धीरजला माहिती आहे, सगळीच मुलं असतात. हजार मी सांगितलं ओबीसीला रायगड सेफ, तर तिथं किती अर्ज येतील हे तुम्ही ज्यांनी बघितले मला लेक्चर माहिती आहे. त्यामुळं हे खाजगीत आपल्या ह्याच्यात मला सांगता आला असतं हक्काने की बाबा ओबीसी वाल्यांनी चला ह्या जिल्ह्यात फॉर्म भरा, एनटी वाल्यांनी एससी वाल्यांनी, पण ठीक आहे, आता जिथे भरलाय तिथं टेन्शन घेऊ नका, आता आपल्याला लढायचंय. पण निश्चितपणे काय जिल्ह्याचं मेरिट हे 100 पेक्षा कमी लागेल आणि काय जिल्ह्याचं मेरिट 130 पेक्षा बी जास्त लागेल, हे असं बॅलन्स होणार आहे. खरं तरी गव्हर्नमेंटची लय मोठी चूक आहे. म्हणजे आम्ही पहिल्यापासून मागणी केली होती की बाबा ज्या विद्यार्थ्याला ही लकी ड्रॉ आहे ना, काय ठिकाणी मुलांचा अर्ज गेला ते 1 लाखाच्या आसपास, 50,000 आसपास, काय ठिकाणी 3,000 अर्ज गेले ते. आता टोटल आकडेवारी जाहीर झाली ना कुठं, मग हे चुकीचं आहे ना. आपलं कसं मागणं होती की तुम्ही कुठं फॉर्म भरा, नंतर तुमचा पसंतीक्रम त्या जिल्ह्याचा आणि तुम्हाला पडलेली मार्क, आणि मग समजा आता तुम्ही अमरावतीचा आहे, तुम्हाला अमरावतीला पहिला पसंतीक्रम, तुम्हाला चांगली मार्क पडली, तुम्हाला अमरावती दिलं पाहिजे ना त्यांनी. पण ती लकी ड्रॉ केल्यामुळे अमरावतीचा मुलगा फॉर्म भरतो इकडे पुण्याला आणि पुण्याचा भरतो इकडे नागपूरला, आणि नंतर मग बदलीला 2 वर्षांनी चालू होते अर्ज करायला. हे सगळा गुंता आहे. पण आता आपण म्हणतो ना, पावसाने झोडपल्या जशी तक्रार करता येत नाही तशी आता सरकारकडे तरी कुठं तक्रार करायची, अशीच घ्या भरती तशी घ्या, कोण लक्षात घेत नाही. पण असं आपल्याला तो आपला विषय नाही, आपला प्रांत नाही. आता जी शासनाने भरती डिक्लेअर केलेली आहे त्यातनं आपण यश कसं मिळवायचं हा खूप महत्वाचा टप्पा आहे. <clears throat> त्यामध्ये 2-3 गोष्टी आपल्याला समजून घ्या. पहिला टप्पा म्हणजे तुमचं फिजिकल होणार आहे येत्या 15 दिवसापासून, 25 तारखेनंतर 20 पासूनच काय काय विदर्भातलं तर सुरू होणार आहे फिजिकलचं बरं का शेड्यूल. कारण फिजिकल एका दिवशी महाराष्ट्रात घ्यायचा कुठलीही नियम नाही, अट नाही, काय नाही. त्यामुळे आपापल्या सोयीनुसार फिजिकल घेणार आहे. विदर्भातलं इलेक्शन संपलेलं आहे, मुंबईचं अजून इलेक्शन असल्यामुळे मुंबईचं लगेच फिजिकल सुरू होणार नाही, पण विदर्भातलं फिजिकल व्हायला काही अडचण नाही. फिजिकलच्या वेळेस नीट लक्षात घ्या, काही करून मुलींनी 35 पेक्षा जास्त गुण घ्या आणि मुलांनी 40 पेक्षा जास्त गुण घ्या. जरी गेल्या वर्षी इतकं मेरिट नाही लागलं तरी गाफील राहू नका, स्पर्धा खूप मोठी, 17.5 लाख अर्ज आलेले आहेत. मी भीती अजिबात घालत नाही, आपल्याला जिंकायचंय. आता जरी फिजिकल नसेल, आता धीरज इतका छान शिकवायला असल्यानंतर स्वतः स्पोर्ट प्लेअर आहे, त्यामुळे तुमचं फिजिकल निश्चित वाढेल चांगलं. फिजिकलवर फोकस द्या. मी तर सांगेल की गोळा आउट ऑफ गेला पाहिजे शक्यतो. आता लगेच टेन्शन घेऊन अजून तुमच्या हातात 10-15 दिवस तर काही 20 दिवस मिळणार आहेत, त्यात तुम्ही तेवढं वर्कआउट करू शकता, डिप्स मारू शकता, जोर काढू शकता, हँड वर्कआउट करून हातामध्ये पावर आणून गोळा कसा पकडायचा कसा टाकायचा मी काही तर सांगत नाही, पण त्या पद्धतीने तुम्ही जर घेतलं व्यवस्थित तर गोळा आउट ऑफ घ्या. 100 मीटर मध्ये सुद्धा स्टार्ट व्यवस्थित महत्वाचा आहे, कारण ऑन your mark set आता क्लिप असणार आहे तुमचं ती ही, त्याच्यामुळं सेट आणि गो म्हणल्यानंतर तुमचं स्टेपिंग सुरू झालं की काउंट सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा काय विद्यार्थी होतात की फिनिशिंग मारताना लई चुका होतात, म्हणजे एकदम गाफीलपणे शेवटची 2-3 पावलं सहज पावलं टाकतात किंवा जिंकल्यासारखं होतात. अजिबात तसं कोणा तसं जर केलं तर इतका तोटा होतो. एक जरी सेकंद लेट झाला, एक सेकंदासाठी तुम्ही 2-2 मार्काने मागे राहता, लक्षात. एक सेकंद कशाला म्हणतात, PT उषाचं पदक ऑलिम्पिकमध्ये एक शंभराव सेकंदाने गेलतं PT उषाचं. नाहीतर आजपर्यंत PT उषाला ऑलिम्पिकमध्ये चौथं आलं, तिसरं कांस्य पदक मिळालं असतं PT उषाला इतिहासात, पण मिळालं नाही. एक शंभराव सेकंदातनं पदक गेलं, लक्षात ठेवा. एका सेकंदाचा शंभरावा भाग करायचा, त्यातनं पदक गेलं. इथं पोलीस भरतीला सुद्धा एक सेकंद जर तुम्ही लेट झाला ना, जबरदस्त मोठा तोटा आहे 100 मीटर, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रॉपर फिनिशिंगच्या पुढं 10 मीटर जाण्याची तयारी ठेवा. म्हणजे on your mark set and clap झालं की आर्म ऍक्शन प्रॉपर होऊ द्या आणि एकदम मिडल डिस्टन्स असेल, फिनिशिंग असेल, एकदम टॉपचं मारा. कारण हे एक एक सेकंद महत्वाचं बरं का, लक्षात ठेवा. अजिबात गाव म्हणजे लाईटली काहीच घेऊ नका. कॉम्पिटिशन तुमची महाराष्ट्राची आहे, लक्षात ठेवा. फक्त अमरावतीची स्पर्धा नाही. तुम्हाला नागपूरचं समजा जिथं फॉर्म भरलाय तिथं नागपूरची येणार आहे ती, मुंबईची येणार आहे ती, ठाण्याची येणार आहे ती, सगळ्या महाराष्ट्राची येणार आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचंय. 100 मीटर नंतर गोळा फेक हे दोन इव्हेंटला चांगला कव्हर करा. तर 100 मीटरला आउट ऑफ नाही पडू शकत, पण जास्तीत जास्त मार्क घ्यायचा प्रयत्न करा. आणि नंतर तुम्हाला 800 मीटर, तुम्हाला 1600 मीटर आहे, त्याच्यामध्ये तुमचा स्टॅमिना दम टिकला पाहिजे आणि त्या दृष्टीने सराव करा. बऱ्याच वेळा कसं होतं, मी पाहतो की काय विद्यार्थी कसं असतात, आता 1600 पाहायचं, नौके विद्यार्थी असतात, त्यांना तेवढी स्ट्रॅटेजी नसती. On your mark set clap झाला, सगळ्यात पुढे पळत असतं ते. त्याला वाटतं की 1600 म्हणजे काय जोक आहे का? 4 राऊंड मारायचं म्हणजे 400 मीटरच्या ट्रॅकला ती सुरुवातीला पुढं असतं, नंतर दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला ती झाडाखाली बसलेलं असतं जाऊन. हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं आपल्याला कसं, पण ह्याच्यामुळे आपण डिस्टर्ब काय होतो, आपलं एक स्ट्रॅटेजी ठरलेली असते ना, स्टेपिंग कशी टाळायची, पण ते अचानक आपल्या पुढे 10-12 गेली की आपल्याला वाटतं अरे बहुतेक त्यांनाच आउट ऑफ मिळतील, आपण राहतो, मग आपला वेग वाढतो आणि वेग वाढला की दम लागतो, संपला विषय. त्यामुळे एका रिदममध्ये पळा, बाकीच्यांचं देणं घेणं नाही. तुमच्याकडे घड्याळ हातात असू द्या, आपल्या जो काय ठरलेला आहे पहिला राऊंड कितीमध्ये घ्यायचा, आता मी काय सांगत नाही कारण प्रत्येकाची वेगळी स्ट्रॅटेजी असते, दुसरा किती झाला पाहिजे, तिसरा किती आणि चौथा किती, ह्याचा एक प्लॅन करा व्यवस्थित. ह्यासाठी एकदम म्हणजे आठवड्यातनं लॉंग रनिंग असेल, हिल ट्रेनिंग असेल, आता ही <clears throat> स्वतः स्पोर्ट प्लेअर असल्यामुळे त्याच्यावर सांगणार, सराव इतका जबरदस्त करा की आपल्याला काही करून 1600 मीटर आणि 800 मीटरमध्ये टॉपचा स्कोअर करायचा, लक्षात ठेवा. कारण देऊ नका. बऱ्याच वेळा मुली भरती होऊन आले की माघार, सर तो ट्रॅक असा होता, चढ होता, पाऊस आला, पुन्हा वारा आला, असं होतं. असली कारणं जगात ऐकण्यात कुणाला इंटरेस्ट नसतो. जगाला अपयश स्पष्टीकरण नको असतं, जगाला यशाचा खुलासा हवा असतो. तुम्ही यशस्वी झाला ना, हजार लोक विचारतात कसं झाला सांगा, मग तुम्ही नुसतं जरी सांगायला लागला ते असं असतं, गोळा हा 3 बोटात पकडायचा इथं, त्याचा नका का आउट ऑफ जाणार, सगळे लिहून घ्यायचं. कसा पकडायचा सर? 3 बोटात. हा का कारण यशस्वी झालेला आहे. आणि गोळा आउट ऑफ टाकतोय, 9 मीटर गोळा टाकतोय, पण अपयशी झालाय. ती जर म्हणला गोळा असा पकडायचा, सर साईडला म्हणलं काय ते डोकं खाते ते, हे झालंय का अपयशी? तर मग असलं अपयश कोणाला ऐकण्यात इंटरेस्ट नसतो. आज चहा पेपर्यंत ऐकत राहतं ते आपलं, चला आला चहा, चला चला निघून जातो म्हणून, कुणालाच जगात. त्यामुळं जिंकायचं असेल तर कारण देत बसत नाही.
ह्याच्यात कसं असतं, सॉरीला अर्थ नाही ना. तुम्ही जर म्हणला सॉरी सर, मी म्हणणार का थांब बाळा लगेच 12,000 दुसरी भरती काढतो, आहे का आपल्या हातात काय? समजा माझी लात लागली, सॉरी ठीक आहे ओके इथपर्यंत, पण ह्याच्यात सॉरी म्हणून चालेल का? जे प्लॅनिंग करायचे ते आधी करा, पुन्हा सॉरी म्हणून चालत नाही. सगळं प्रॉपर. एखाद्या दिवशी आता किती विद्यार्थी झाले पळताना लेस निघलेली असते शूजची, सॉरी सर नाही शक्य झालं काय, अरे कारण नाही, तुम्ही ही सगळी काळजी घ्या ना या गोष्टीची, हे बारीक सारीक सगळ्याच गोष्टीची. डाएट बाबतीत आता ह्या 2 महिन्याचा तुमचा वर्कआउटची स्टेज वाढलेली असते, त्यामुळे तुमचा प्रॉपर डाएट असला पाहिजे. म्हणजे प्रोटीनयुक्त आहार घ्या व्यवस्थित, मोड आलेले कडधान्य असतील, दूध असेल, चिकन असेल, जे काय प्रोटीनचा आहार घेणार आहे तुम्ही तो घ्या, कारण तुम्हाला हे खूप हे कव्हर करायला लक्षात ठेवा. किंवा ज्याचं वेट जास्त आहे त्यांनी वेट लॉस करा. वेट लॉस करताना साधा सोपा सिद्धांत आहे, गोड पदार्थ टाळा, तेलकट पदार्थ टाळा, बस एवढीच काळजी घ्या फक्त. तुमचं बऱ्यापैकी आणि बाकीचा रेग्युलरचा वर्कआउट आहे, अशा पद्धतीने करा. फिजिकलचा स्कोअर do or die, ही भरती पुन्हा नाही, लक्षात ठेवा बरं का. म्हणजे इतकी मुलं सिलेक्ट होणार ह्या भरतीत की आम्हाला पेड खाता खाता नाके नवील असं आहे. म्हणजे एवढी सिलेक्शन ह्या वर्षी होणार आहे. ह्या वर्षी मी सांगतो, वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही लिहून ठेवा वाक्य, तुम्हीच पुन्हा फोन करचाल सिलेक्शन झालं की सर लागलं, कारण ही पहिल्यांदाच आहे. मी सांगतोय ना, 15 वर्षामध्ये पहिल्यांदा अशी भरती प्रक्रिया पार पडती एका दिवशी लेखी परीक्षेचं. हे बाकीच्यांना अजून एवढं गांभीर्य नाही, नवीनला वाटतं की कसे आहे म्हणजे काय वेगळं आहे, कारण अख्खा सगळा हुशार क्रीम आहे ना ती सगळी विभागली गेली अख्ख्या महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यात, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे ह्या भरतीमध्ये कॉम्पिटिशन कमी असणार आहे, तुमचं सिलेक्शनचा रेशो खूप चांगला असणार आहे यावेळेस. आणि त्या दृष्टीने फक्त प्लॅन करा व्यवस्थित. फिजिकलचा स्कोअर झाल्यानंतर लगेच रिटर्नच्या अभ्यासाला लागा, कारण रिटर्नला तुम्हाला कालावधी मिळणार आहे. का कालावधी मिळणार आहे? कारण सगळ्यांचं फिजिकल होईपर्यंत कोणाची लेखी परीक्षा घेता येत नाही. समजा अमरावतीचं आता पुढच्या आठवड्यात संपलं फिजिकल, तर मुंबईचं फिजिकल होईपर्यंत तुम्हाला थांबायच लागणार आहे ना. मग तो वेळ तुम्ही मग एकदा फिजिकल झाल्यानंतर तुमचं वजन 5 किलो जरी कमी झालं, मग डाएट वगैरे घेऊ नका अजिबात, नाही तर डाएट घेतला आणि झोप चालणे म्हणता रिटर्नच्या अभ्यासाला. पुन्हा डाएटची गरज काहीच नाही, फक्त अभ्यास की अभ्यास, 12-12 तास अभ्यास करा. पण अभ्यास करताना एक साधा सोपा सिद्धांत लक्षात ठेवा, <clears throat> कारण तुम्ही बराच वेळ थांबलाय त्यामुळे मी फक्त थोडक्यात सांगतो. साधा सिद्धांत म्हणजे काय वाचावं ही ज्याला कळलं ना तो पोलीस झाला. अशी किती विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला येतं की 6 महिने आला आणि पोलीस होऊन गेला आणि 5 वर्ष तिथंच थांबलाय पण अजून पोलीस झाला. मी नाव ठेवत नाही बरं कोणाला, कारण काही जणांची अडचणी बी येऊ शकतात. पण ह्याचं कारण काय असतं, काय वाचावं कळलं पाहिजे, कारण इतका अथांग अभ्यास आहे, ही स्पर्धा परीक्षा आहे, ह्याला काय लिमिटेड आहे का सिलेबस? आपण पहिलं कसं असायचं, 8वी 10वी 12वीच कसं असायचं, खालीलपैकी 5 पैकी 2 प्रश्न सोडवा असं असतं की इथं काय 2 प्रश्न सोडवा आणि टिप्पा लिहा आहे का काय प्रकार? इथं जेवढं आहे तेवढं सगळंच, 100 प्रश्न 100 गुण आणि 90 मिनिटं तुम्हाला ते फेस करायला लागतं, एकही प्रश्न ड्रॉप करून चालत नाही. त्याच्यामुळे काय वाचावं कळलं पाहिजे, कारण असं मानलं जातं की anything under sun is called a general knowledge. सगळं जनरल नॉलेज आहे, मग सगळं जनरल नॉलेज वाचत बसता का? समजा हे बॉटल कशापासून झाली, ह्या पाण्यामध्ये कोणते घटक असतात, जनरल नॉलेज आहे ना. पण तुम्हाला पोलीस भरतीला विचारलं जाईल का?
हे ओळखता आलं पाहिजे. म्हणजे काय वाचायचं, आपल्या परीक्षेला काय येतं, बस संपला विषय, तिथंच तुम्ही जिंकला रिटर्न परीक्षा. उगीच MPSCची पुस्तकं वाचत बसायचं, जाड जाड मोठी पुस्तकं घ्यायची आणि वाचत बसायचं आणि आपल्याला काहीतरी करतोय असं दाखवायचं, असलं इथं चालत नाही. गेल्या 15 वर्षातल्या प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस केल्यानंतर लक्षात येते की काय वाचलं पाहिजे आपण आणि काय परीक्षेला काय विचारलं जातं ते. अशा पद्धतीने जर केलं तर खूप चांगला फायदा होतो, लक्षात ठेवा. म्हणजे तो आता असं एक 3 टॉपिक आहेत, गणित, मराठी आणि बुद्धिमापन, ह्याच्यामध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क सहज घेऊ शकता. काहीच अवघड नाही, त्यात ठरलेला पॅटर्न आहे ना, आकडेवारी बदलू शकते पण तेच प्रश्न रिपीट होतात, लक्षात ठेवा. ते चांगलं पक्क करा. आता GS पण वाचायचं, GS वाचताना सुद्धा फापट पसारा वाचू नका, जे महत्वाचं आहे परीक्षेसाठी तेच वाचा. म्हणजे मी आपल्या पुस्तकाचं कौतुक करत नाही, पण मी जाणीवपूर्वक धीरजला माहिती आहे की ते पुस्तक आहे महाराष्ट्रात 1 लाख प्रती जातात दरवर्षी, अख्खा महाराष्ट्र. जेवढी पोरं टॉपला बसले त्यांना, ठाण्याला बसू द्या, मुंबईला बसू द्या, त्यांना विचारायचं ते कुठलं पुस्तक वापरलं ते. आता युट्यूबला याला वेगवेगळ्या जाहिराती करतात, कारण आपली मोठी संस्था असल्यामुळे कदाचित ती जाहिरात कोण करत नसेल, पण जे पोरं सक्सेस झाले त्यांना विचारा तुम्ही, बाबा कुठलं पुस्तक तू वापरलं होतं ते पर्सनल. तेवढं जर पुस्तक व्यवस्थित केलं तर तुमचा स्कोर मी सांगतो 90 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे तेच प्रश्न पर्याय सुद्धा बदलत नाहीत, एवढं मी सांगेल. आता क चा पर्याय ना क पैसे राहतो, कारण पेपर काढण्याची एक स्ट्रॅटेजी असते, तुमच्या माहितीसाठी सांगतो <clears throat> एक 2 मिनिटं. काय वाचावं कसं ओळखायचं, तर पेपर काढणारा स्वतःच्या बुद्धीचा एकही सिंगल क्वेश्चन आजपर्यंत पोलीस भरतीला विचारला नाही. बघा 15 वर्ष माझं अनालिसिस आहे, मी इतकं किन ऑब्झर्वेशन करतो, पेपर हाती आला की पहिल्यांदा मी नीट बघतोय काय टाकला, कुठून टाकला, हा प्रश्नाचा सोर्स काय, कारण ह्याच्यावर मी खूप संशोधन. तर मला एक जाणवलं की एक सिंगल क्वेश्चन पोलीस प्रशासनाने तयार केला नाही. मग काय केलं त्यांनी, तर जे प्रश्न तयार येतं ते हाय असं उचलून टाकलं. मग तयार प्रश्न म्हणजे कुठलं, MPSC ला आलेला प्रश्न, पण पोलीस भरतीच्या काठीण पातळीत तलाट्याला आलेला प्रश्न, पोलीस भरतीला यापूर्वी आलेला प्रश्न, किंवा एखादं स्टँडर्ड पुस्तक आहे त्या स्टँडर्ड पुस्तकात आलेलं 4 पर्यायाचा प्रश्न ते उचलायचं आणि आहे असं टाकायचं. त्याचं कारण असं आहे की 24 तासाच्या आत तुम्हाला फर्स्ट आन्सर की लावायला लागते, आणि फर्स्ट आन्सर की लावल्यानंतर विद्यार्थी ऑब्जेक्शन घेतात, सर हे प्रश्न चुकलाय, लगेच मेल केला जातो, हा प्रश्न उत्तर हे नाही हे पाहिजे, आणि मग त्यांना सेकंड आन्सर की लावायला लागते. सेकंड आन्सर की लावताना त्यांना रेफरन्स द्यावा लागता. समजा हा प्रश्न कुठनं टाकला, भारतातील सर्वात लांब नदी गंगा, आणि कुठून टाकला ती लिहून देतात खाली, सदर प्रश्न हा 8वीच्या पुस्तकातील पान नंबर 14 वरचा आहे. बघा जर मी चुकलो तर 8वी चुकली ना अख्खी पिढी चुकली. स्वतः IPS अधिकारी सेफ राहतात, ते कधी चुका करत नाहीत, कारण त्यांना माहित आहे आपली नोकरी कशाला धोक्यात येणार, म्हणून ते जे स्टँडर्ड पुस्तकातलं आहे ते हाय असं टाकतात. बघा हे ह्या पुस्तकात आहे, हो का शासनाचे अहवाल आहे, हो का शासनाच्या पुस्तकात आम्ही टाकले हाय असं. पर्याय जर ब असेल ना तर ती कल आणि ह्याचं सुद्धा डिलिंग करत नाहीत. ते म्हणतात कशाला कल आणायचं, राहू द्या बच्याच ठिकाणी, अजिबात हलवायचं नाही. उद्या काय झालं पर्याय बदलला जर माझ्या नोकरी गंडांतर येईल ना, तुम्हाला माहित आहे का, मराठीमध्ये मोरो केशव दामले हे मराठी ग्रामरमधला बाप माणूस आहे. अख्खं महाराष्ट्राचं मराठी ग्रामर त्यांच्यामुळे सगळं तयार झालेलं आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल, ते आता नाहीत हयात. त्यांच्यानंतर मोरा वाळंबे म्हणून आहेत. ही दोन माणसं मराठीतली बाप माणसं मानली जातात. ह्याच्या पलीकडे मराठी काहीच नाही, संपलं, शून्य मराठी ह्याच्या, इतकं जबरदस्त. म्हणजे त्या माणसांनी काय लिहिलं माहिती आहे का, वाक्य होतं, प्रयोग ओळखा राम आंबा खातो, त्यांचं वाक्य बरं का, आणि ओळखा कर्तरी प्रयोग कर्मणी. आजपर्यंत जेवढ्या स्पर्धा परीक्षा झाल्या आणि जेवढ्या पोलीस भरती झाल्या, प्रत्येक पोलीस भरतीला प्रश्न असतो राम आंबा खातो प्रयोग ओळखा. त्यांनी आजपर्यंत श्याम आंबा खातो सुद्धा डेअरिंग केलं नाही. ते म्हणतात रामला खाऊ द्या, उद्या श्यामने खाल्ला जर काय अडचण आली, उद्या ऑब्जेक्शन घेतलं, आता श्याम आंबा खातो जर त्यांनी लिहिलं, त्यांना विचारणार ही कुठनं टाकला प्रश्न, मग ती काय सांगणार, माझ्या मेंदूत टाकला मनात टाकला, नाही सांगत. ते म्हणणार हो का मोरा वाळिंबे म्हणतो राम आंबा खातो घ्या. ते मोरा वाळिंबेचं एक वाक्य आहे माहिती आहे ना, एक वाक्य, मोरा वाळिंबे आणि मोरो केशव दामले पुण्यातली मंडळी होती आणि त्यांचं एक वाक्य आहे प्रयोगासाठी, तुम्ही वाचला सगळ्यांनी, सहलीत जाताना कात्रजवळ उजाडले. वाक्य काय सगळ्यांनी वाचलंय, कारण एकदम IMP वाक्य आहे, बऱ्याच वेळा परीक्षा पडले. सहलीत जाताना कात्रजवळ उजाडले आणि प्रयोग ओळखा. गेल्या वेळेचा पेपर नागपूरला झाला माहिती आहे ना, त्यात वाक्य काय होतं, सहलीत जाताना कात्रजवळ उजाडले, म्हणजे नागपूरच्या SP ला डेअरिंग झालं नाही की उजडू द्या नागपूरला काय फरक पडतो, सहलीत जाताना नागपूर उजाडले नाही म्हणले, कात्रजला उजडू होतं तिकडं, आम्ही रिस्क घेणार नाही कुठलीच. म्हणजे ह्याचा अर्थ काय, पोलीस भरती कळली पाहिजे रे. ज्याला पोलीस भरती कळली ना, मी खरं सांगतो की तो 6 महिन्यात यशस्वी होणार. उगाच न्यूनगंड बाळगलेला आहे नवीन विद्यार्थ्यांनी, सर आम्ही नवीन आहे, आम्ही म्हणतोय 25लाच भरती होईल. अरे बाबा तू आत्ता भरती होशील, इथं कुणाचे मक्तेदारी नसते पोलीस भरती, सिनियर आहे आणि 5 वर्ष काहीच नाही, ठरलेला 100 प्रश्न, फक्त अभ्यासाची स्ट्रॅटेजी बदला, काय वाचावं कळलं नाही बस. म्हणून आपण पुस्तक करताना, मला पुस्तक करताना किती फापट पसार द्यायला लागत होता ना, पण मी मुद्दाम दिलेलं नाही, जे आहे सगळंच त्यात कव्हर केलेलं आहे. मला काय काय जणांचा फोन येतो विद्यार्थ्यांचं, सर तुम्ही भारतातले अभयारण्य लिहिले ती 18 अभयारण्य का लिहिले ती बरं, आणि बाकीच्या एकनाथ पाटीलच्या पुस्तकात 32 आहे ती. मग आपल्याला वाटतं घ्या 32 नाही, नेटवरनं काढले तर 200 येते, घ्या 200 घ्या, वाचा काय वाचायचे. विचारतात का अभयारण्य, अभयारण्य एखादं सगळ्यात मोठं क्षेत्रफळ आहे, काहीतरी चर्चेत आलंय तरच परीक्षेला विचारतात. काय गुजरातच्या अभयारण्याचा तुमच्या पोलीस भरतीचा काय संबंध आहे का, हे ओळखता आलं पाहिजे. विद्यार्थी कसं आता बऱ्याच पुस्तकांनी काय असतं, देश, त्यांची चलनं, त्यांचं राष्ट्रपती, त्यांच्या संसदगृहाचं नाव, सगळे विद्यार्थी पाठ करत बसतात, म्हणून ती 5-5 वर्ष करतात. पार घाना देश, त्याचा राष्ट्राध्यक्ष कोण आहे, काय गरज आहे का त्यांची पाठ करायची? बरं त्यांची नावं तरी काय सोपी येते का, फॅन खाली घाम फुटल अशी नावं त्यांची, आणि ती पाठ करतात रात्रंदिवसा सगळ्या राष्ट्राध्यक्षांची नावं. 250 अधिकृत देश येतं आणि पुस्तकातनं ती दिलेलं असताना आपण पाठ करत बसतो, अजिबात वाचायचं गरज नाही. जर एखादा राष्ट्राध्यक्ष भारत भेटीवर आला किंवा भारताचे पंतप्रधान राष्ट्रपती त्यांच्या देशात गेले, चर्चेत आलं नाव, तरच त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान विचारलं जातं. किंवा एखादा वादात सापडला असेल राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान, आता इस्रायल पॅलेस्टीनचा वाद सुरू आहे किंवा युक्रेनचा आणि रशियाचा वाद होता, त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष लक्षात ठेवा ना. किंवा एखादा राष्ट्राध्यक्ष आपल्या देशात आला, आपलं राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान तिकडे गेलं, चर्चा झाली त्यांच्यात काहीतरी महत्वाच्या तर ते ते फक्त पाठ करून ठेवायचं. हे ओळखायला शिका. उगीच आपलं पुस्तकात दिलंय म्हणून आपलं सगळं. गेल्या वेळेस प्रश्न आलता माहिती आहे ना, पुणे शहरला 4-5 वर्षापूर्वी प्रश्न आलता 2016च्या आसपास. त्यात प्रश्न काय होता? मानवी मेंदूचे वजन टिंबटिंब इतके आहे. आठवतं का? ज्यांनी जुने असतील अभ्यास करणारे त्यांना माहित असेल, हा प्रश्न आलेला होता, बरोबर आहे का नाही? विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे हा प्रश्न का आलता, तर आठवीच्या विज्ञानच्या पुस्तकातला हा असा प्रश्न उचलून टाकला होता. हे ज्याला ओळखता आलं त्याला ओळखतं. बाकीच्यांनी ह्यातनं काय अर्थ काढला माहितीये का? अरे मेंदूचे वजन उचलायला सुरुवात झाली बरं का. मग पुस्तक मार्केटला कशी आले माहितीये का?